Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आमच्या लग्नाला 25 वर्ष होऊन गेले, आता 26वं चालू आहे. तर या 25 वर्षामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही अशा ठिकाणी राहिलो की जिथे पॉसिबल आहे बुवा, जिथे नागाचं वारूळ मिळू शकतं, तिथे तिथे मी वारुळाची पूजा करायची. म्हणजे जेव्हा आम्ही अंतापूरला राहिलो त्यावेळेस प्रतीक 3 वर्षाचा होता, तर तो 7 वर्षाचा होईपर्यंत, 7-7.5 वर्षाचा होईपर्यंत काहीतरी 4-5 वर्ष आम्ही अंतापूरला राहिलो. तिथे मला वारुळाची पूजा करायला जाणं शक्य होतं. त्यानंतर आम्ही नाशिकला राहत होतो तेव्हा देखील मी जायची. आता इथेही शोधलं तर भेटेल. प्रशांतजी गेले आत्ताच नाश्ता वगैरे करून. मी कालच गुळाच्या दशम्या करून ठेवल्या होत्या, तर दशमी आणि दूध खाऊन बघू. अजून प्लान तर तसा काही केला नाही आहे, पण आता दूध वगैरे तापवलं गेलं माझं. प्रतीक सकाळी सकाळी स्विमिंगला गेला. आता मी देवांची पूजा करते आणि मग जे दिवसभर जे काही करेल मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल.
Hi guys, today is 9th of August. मी आज स्विमिंग गेलो होतो. वन थिंग I understood की एकटा स्विमिंग करणं is very boring. मी अर्धाच तास स्विमिंग केली आणि परत आलो.
तुला कोणीच नव्हतं का तिथं बोलायला?
एकटा होतो मी पूलमध्ये आधी, मग एक लेडी आली, पण
मग त्या लेडीला hi hello, age wise aunty किंवा मग नाही <laughs> आणि बाय the way आज नागपंचमी, सगळ्यांना नागपंचमीच्या शुभेच्छा.
सगळ्यांना हाय हॅलो नाही करत बसत नव्हतो. सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या आसपासही ह्युमनच्या भेसमध्ये पण नाग फिरत असतात, त्यांच्यापासून वाचून राहा आणि महादेवचा जप करा.
चला आता. आणि याचा बघा वर्कआउट चालू आहे एकीकडे दनादन दनादन. आणि हे बघा बटर.
अरे आता एक वीक तर चीट करेल ना, आल्या आल्या मम्मीच्या हातचं ब्रेड बटर खाईल.
मम्मीच्या हातचं ब्रेड बटर. याच्यासाठी मी चहा उकळत ठेवला आहे. याला खूप असा खूप उकळलेला चहा लागतो ह्या लोकांना, म्हणून असं दिसतोय. ओतू जाऊ नये म्हणून मी त्यात गाळणी आणि ओ गरम झालंय हे. आणि छान असं मस्त बटर अप्लाय केलं आहे ब्रेड आणि टोस्टला. आणि आता हेल्दी ब्रेकफास्ट करतोय प्रतीक. Very good. Actually माझ्याकडे जी हाऊस हेल्पर होते ना, माधुरी नावाची मुलगी, तिने आज सुट्टी घेतली, तर मला घर स्वतःलाच आज क्लीन करायचं होतं. तर मला सकाळी शक्य होणार नव्हतं, म्हणून मी ठरवलं नंतरची जी पूजेची वेळ आहे 12:30 ते 2 वाजेपर्यंत तेव्हा करू म्हटलं. कारण की आता हैदराबादमध्ये इथे ते आघाडा वगैरे मिळेल की नाही मला माहीत नाही, नागनरसोबा वगैरे, जसं की मी तुम्हाला नेहमीच सांगते की हा प्रोजेक्ट जरा आउटसाईडला आहे, आजूबाजू काही नाही आहे. तर इथे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये मी आता चालली. घरातल्या देवांची तर पूजा वगैरे झाली आहे, तर म्हटलं बघू त्या मंदिरामध्ये मिळतो का आघाडा वगैरे. चला, मला प्रश्न पडला होता मंदिरामध्ये येण्याची जी एंट्री आहे, म्हणजे मेन गेट तर हे एंट्री गेट, एक्झिट गेट, पण इकडे छोटंसं डोर आहे जिथून मी एंट्री करू शकते. म्हणजे जे इकडचे टावरवाले आहे त्यांना तिथून, हे बघा इथे स्टेअर्स आहे, तिथून ते येऊ शकता मंदिरात दर्शनाला. परंतु तिथे दिवसा लॉक असतं बऱ्याचदा. तर मला तोच प्रश्न पडला होता, म्हटलं आहे की नाही ओपन. आणि हे बघा, मला वाटलंच होतं देवाचे दारं वगैरे देवाला तर लॉक लावलंय. चला, काही नाही. ते बघा फुलाचं दुकान बंद झालं, काहीच नाही. विचारून घ्यावा लागेल बहुतेक टायमिंग काय. चला, आलेच येतं देवात, एक चक्कर मारून घेते. पडदे जरी लावले देवाचं तर आहेच ना इथे, नाही का. टायमिंग माहिती करून घ्यावं लागेल. इतके दिवस झाले मला इथे राहायला येऊन, पण मी मंदिराचं टायमिंगसुद्धा माहिती कर. पण देवाचं मंदिर दिवसा काय एवढं कुलूप बिलूप लावून ठेवायची गरज नाही ना, एवढा मोठा लॉक लावून ठेवलाय. आणि बरं आज सण आहे, इकडच्याही लोकांचा आहेच, कारण माझ्या हाऊस हेल्परने सुट्टी घेतली ना, ती असंच बोलली, दीदी कल नागपंचमी है ना इसलिए मैं नहीं आऊँगी, मुझे पूजा करनी है, असं बोलली. इथे ज्या मूर्ती त्यांचे नमस्कार करून घेते आता. देवाच्या मूर्ती तर आहे. चला, काही नाही मिळालं मला. मी जसं तुम्हाला म्हटले, मला जर काही मिळालं नाही तर मला सिंपल साधी पूजा करावी लागेल. म्हणजे तांदळाने नाग वगैरे काढून त्यांना हळद कुंकू अक्षदा फुल वाहून दुधाचा नैवेद्य दाखवून करून घेईल. मग काय विलाज जातं त्याला, नाही का. पूजेची जागा जी आहे ती मी स्वच्छ पुसून घेऊन आता इथेच मी चौरंगावर पूजा मांडणार आहे. आणि नागपंचमीच्या खूप छान छान आठवणी आहे माझ्या लहानपणीच्या. तर चौरंगावर मी लाल रंगाचा असा कपडा अंथरून घेतला आणि तांदळाने आता मी त्याच्यावरती नाग बनवते. कुणी रांगोळीने बनवतं किंवा कुणी पेनने कागदावर ड्रॉ करूनसुद्धा करतं पूजा. कारण की आता शहरांमध्ये प्रत्येक ठिकाणी जसं मलाही नाही मिळालं वारूळ, तसं वारूळ कुठे मिळेल आणि खरोखरच्या नागांची पूजा करणं तर शक्यच नाही. त्याच्यामुळे मग बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने कणकेचे केले जातात, जसं मी म्हटलं रांगोळीचे, तांदळाने आणि इवन पेंटिंग असं कागदावर डिझाईन करून किंवा कोणी कोणी बनवतातही छान मातीचे असे नाग आणि त्यांची पूजा करतात.
सापे.
कर ना मग. प्रतीक साप बनवतोय, थांबा. तांदूळ हा.
थोडं अजून तांदूळ. बस बस बस.
अरे इकडे सरकते, मंत्र बघते मी. अनंतादी नाग्योभ्यो नमा.
अरे वा, मी केलं होतं ते खूप वेगळं होतं आणि याने केलं ते खूपच वेगळं केलं. Wow, oh my God. तर मी चौरंगावर तांदळाचे अशा पद्धतीने दोन नाग आणि दोन त्यांची मुलं असे चार काढून घेतले आणि हळद कुंकू अक्षदा वाहून त्यांची पूजा केली आणि फुलं वगैरे वाहिली आणि दुधाचाच नैवेद्य दाखवणार आहे मी, दूध आणि काही ड्रायफ्रूट, कारण की मला ते लाह्या फुटाणे ॲक्च्युली खरं सांगू तर घ्यायला गेले असते मार्केटमध्ये नाही का, लाह्या फुटाणे मिळून गेले असते, पण माझ्या ना लक्षातच राहिलं नाही की ह्या गोष्टी आपण आधी आणून ठेवायला पाहिजे. इवन गुगलवरून मी नागनरसोबाची प्रिंट देखील घेऊ शकत होते, पण चला ठीक आहे, आता जेही आहे जसं आहे जेवढं आहे मी अशा पद्धतीने इथे पूजा मांडून घेते. नागपंचमी सणाच्या खूप छान छान आठवणी आहेत माझ्याकडे. माझ्या माहेरी सिन्नरला एक काशी आईचं मंदिर आहे. प्रत्येक नागपंचमीच्या सणाला तिथे आम्ही पुरणाचा नैवेद्य घेऊन जायचो. अनेक लोक तिथे नैवेद्य घेऊन यायचे आणि मोठ्याने देवीची गाणे वगैरे चालू असायची. आणि मंदिराच्या समोर खूप मोठं वडाचं झाड आहे पारावरती, प्रचंड मोठं झाड. आणि नागपंचमीच्या दिवशी त्या झाडाला दोन्हीकडे म्हणजे पाराच्या ह्या बाजूला आणि पाराच्या त्या बाजूला दोन एकदम मोठे जाड, एकदम जाड दोरा, काय म्हणतात त्याला, नाडा म्हणतात, नाडा, त्या नाड्याचा वापर करून झोके बांधले जायचे. तर एका बाजूचा झोका पुरुषांसाठी आणि एका बाजूचा झोका स्त्रियांसाठी. आणि त्या मंदिरात येणारी प्रत्येक व्यक्ती झोक्यावर बसून 5-10 का होईना झोके घ्यायचे. तर मी माझ्या मैत्रिणींबरोबर जायची आणि तो झोका अजून उंच नेण्याचा प्रयत्न करायची. तर खूप मजा यायची, खूप छान वाटायचं. इवन प्रत्येक सणाला, छोटा मोठा कुठलाही सण असला की मी मेहंदी काढायची. मला मेहंदी, रांगोळ्या हा प्रकार जास्त येत नाही, परंतु जशी यायची टिपक्या टिपक्यांची का होईना, पण मी नेहमी प्रत्येक सणाला हातावरती मेहंदी काढायची. तर प्रत्येक सणाच्या खूप छान छान अशा आठवणी आहेत खरं माझ्याकडे बालपणीच्या. आता कसं शहरामध्ये वारुळं वगैरे नाही मिळत किंवा सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतीलच असं नाही, तर म्हणून अशी सिंपल साध्या पद्धतीने मी इथे पूजा मांडून घेतली. आणि नित्यसेवा स्तोत्रमध्ये, नित्यसेवा स्तोत्र नाही, सणव्रतवार म्हणून पुस्तक आहे माझ्याकडे, त्या पुस्तकामध्ये प्रत्येक सणाची छान अशी माहिती दिलेली आहे. तर प्रत्येक सणाला मी त्या त्या सणाची माहिती वाचून घेत असते. माहिती वाचून झाल्यानंतर की मला वाटलं की अरे हो, आपण गुगलवरून नरसोबाची इमेज अशी हे करू शकतो, लावू शकतो पूजा करण्यापुरती, नाही का. मग मी एक मोबाईल इथे लावून दिला नागनरसोबाची त्याच्यावर इमेज घेऊन, आणि अशा पद्धतीने नागनरसोबाची देखील पूजा वगैरे करून घेतली. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, माझ्याकडे दूध आणि ड्रायफ्रूट होते, त्याचा नैवेद्य दाखवला. संध्याकाळी तर नैवेद्याला मी करणार आहे पुरणाचा स्वयंपाक. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे पूजा मांडलेली आहे. ॲक्च्युली ह्या पूजेचा मी शॉर्ट्स देखील अपलोड केला होता माझ्या चॅनलवर.
तुम्ही बघितला की नाही माहीत नाही. आणि देवांची पूजा तर मी सकाळीच करून घेतली सगळी. मी पूजा करून झाल्यानंतर प्रतीकला बोलवलं, त्याला नमस्कार करायला लावला. करीनालाही मी तिथे पूजा करायला लावली घरी व्यवस्थित अशी. मला आता फक्त प्रशांतजींबरोबरच गाडीमध्ये फिरायची सवय राहिली, याच्याबरोबर नाही. तर हा गाडी म्हणजे डायरेक्ट विमानासारखी उडवतोय. हे बघा, हे बघा.
काय विमानासारखी उडवतोय?
अरे नको ना प्रतीक.
हे कॅमेरा सुरू झाल्यामुळे ऍक्टिंग होत आहे. मी एकदम हळू आरामात चालवतोय गाडी.
बापरे, लोकांना कसं करतोय ला. हे बघ, हे बघ, ही हळू म्हणतात, 100च्या स्पीडवर हळू म्हणतात. आणि कुठे चाललोय, काय चाललोय आपण ते नाही सांगू शकत.
जरा काम आहे आम्हाला थोडेसे, मी आलोय तर ते निपटवायचे.
हा, इथे येऊन पण काम करतो, इतका वर्क होली की आपला प्रतीक. ऍक्च्युली आमचं एक काम आहे बँकेमध्ये, म्हणून आम्ही आता HDFC बँकेत आलोय. प्रतीकने आत्ता जो व्हाईट ड्रेस घातला आहे ना, गोव्याला गेला होता तो, गोव्याला फ्रेंड्स बरोबर, तिथून त्याने घेतलाय. मस्त आहे, दिसतोय छान आहे त्याला व्हाईट ड्रेस.
ठीक है, वहाँ जाके आपको कॉल करता हूँ मैं.
प्रतीकने मला घरातून निघताना असं काहीच सांगितलं नाही की मम्मा तुझे डॉक्युमेंट बरोबर घे. आणि आता इथे आल्यावर मला म्हणतोय आधार कुठे, हे कुठे.
बँकेत जायचं सांगितलं होतं. युजली लोक कॅरी करताय सगळं.
हां, <laughs> नाही नाही, मला काहीच सांगितलं नव्हतं, हा खोटं बोलतोय. बँकवाल्यांनी मला इथे कॉफी ऑफर केली आणि मी कॉफी घेते आता इथे. माझ्याकडे वेईंग मशीन होतं, पण ते शिफ्टिंगमध्ये कुठे गेलं तर ते मिळतच नाही आहे. तर मी इथे गिफ्ट शॉपमध्ये वेईंग मशीन घेण्यासाठी आले, परंतु ते काहीचे काही किंमत सांगताय, त्याच्यामुळे मी तर काही घेतलं नाही. तर माझ्याकडून नेहमीच पुरण खूप जास्त होऊन जातं, त्याच्यामुळे आज फर्स्ट टाईम इतक्या कमी क्वांटिटीत मी डाळ घेतली आहे, अगदी छोटी वाटीभर. तर रात्रीच्या जेवणामध्ये असणार आहे पुरणपोळी. चला आता मी डाळ स्वच्छ धुवून कुकर लावून देते. प्रत्येक वेळेस माझ्याकडनं खूप जास्त मी जसं म्हटलं स्वयंपाक होतो, तर आज बघा मी किती छोटी वाटीभर डाळ घेतलं होतं आणि त्याचं एवढं पुरण झालेलं आहे, जे की आमच्या तिघांच्या पोळ्या होऊनही I think थोडंफार तरी जास्तच होईल. बघू आता किती पोळ्या होतात याच्यात ते. आणि इवन भजेसुद्धा मी लिमिटेड एकदम थोडंसं पीठ इथं भज्यांचं देखील भिजवलेलं आहे. आणि इथे मी बनवलेली आहे खीर. खिरीमध्ये मी काजू आणि बदाम, जायफळ टाकलं, विलायची टाकली आणि तूप देखील टाकलं, तुम्ही बघू शकता. आणि इथे आहे आपली आमटी, सार. अजून बरंच काही काही वेगळं म्हणतात, पण आमच्याकडे सार म्हणतात.
ऑल राईट गाईज, भजी, कुरडई, पापड, रस्सा कुठे आणि मेन आयटम पुरणपोळी बनत आहे मस्त फुलफुलीत.
सर बाकी दाखवलंय मी. हां
यस, किती दिवस झाले पुरणपोळी खाऊन मला.
हो का?
लास्ट समर मी पुरणपोळी खाल्लीच नाही तुझ्या हातची.
कधी?
Last summer, I mean this summer I think 2024चा.
अच्छा, मग आज खा. हा, चल मग आता गरम गरम वाढते मी तुला.
यस.
जाऊ दे.
Mamma, I love you.
Love you to. तू पण.
I miss you.
आता तर
असतं तर किती छान काळजी घेतो माझी.
हा ना ग.
Guys, I am back again with food review. Mummy me.
जे खरं आहे ते बोलायचं आहे. कशी झाली खीर, सार कसा झाला, पुरणपोळी कशी होती?
गाईज, मी 1.5 पुरणपोळी खाल्ली आहे. एक टाइम होता मी 4 पुरणपोळ्या खायचो, पण आता मी
माझ्या हातच्या कधीच तू 4 पुरणपोळ्या नाही खाल्ल्या प्रतीक, काही बोलतो.
आमरस सोबत खाल्ले असेल मम्मी,
नाही नाही, दोनच्या वर खूप कधी क्वचित.
किंवा 3 खाल्ल्या असतील, पण आज मी 1.5च पुरणपोळी खाल्ली आहे. But it is tasty as always. Kheer puran poli and सार भात खूप महिन्यांनंतर खाल्लंय मी.
भजी आणू का गरम? गरम गरम भजी आणू का?
हा, 2-3 भजे.
ठीक आहे. आणि हे बघा, इथे छान असं मी प्रशांतजींसाठी ताट तयार केलं होतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.